नादामध्ये असो. या ठिकाणी ज्यांचं आपण भाषण ऐकण्यास उत्सुक आहात, आदरणीय बोधले महाराज जे धार्मिक वारसा लाभलेले आणि धार्मिक कार्यामध्ये सक्रिय सहभागी असलेले जे गौर ज्यांच्या नावानं ओळखलं जातं असे या गावचे भूषण आदरणीय बोधले महाराज यांना विनंती करतो की या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्यांना, आमच्या शिक्षकांना आणि आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांना या ठिकाणी आपण मार्गदर्शन करा.
नाही नाही, अजून उठता येत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रथम सर्व गुरुजी वृंदांना नतमस्तक असणार होतो. म्हणून जाणते न गुरु भजिजे. ज्ञानोबाराय सुद्धा बोलतात, आपलं कल्याण करून घ्यायचं असेल तर गुरुजनांची सेवा आपल्याकडनं घडायला पाहिजे, तेने कृतकार्य होईजे. कारण जगामध्ये पवित्र जे नातं असणार आहे गुरु शिष्याचं नातं आहे. ही परंपरा आजच नाही, मागच्या पावणे चारशे वर्षामध्ये तुकोबाराय होऊन गेले. त्यांनी सुद्धा आपल्या अभंगामधून काही अभंग लिहिलेत गुरुजीवर. बाळकाचे चाली माता जाणू तैसे संत जगी क्रिया करुणी दावी त्या. आणि नंतर जे पुन्हा ग ग गणपती म्हणतात गुरुजी, त्यांना गरज आहे का आपल्याकरता, अज्ञानी जीवाला ज्ञानी करण्याकरता त्याच्या पाठीमागे जावा. सातशे वर्षापूर्वी सुद्धा ही परंपरा गुरु शिष्याची होती. हो, ज्ञानोबाराय बोलतात, हे बहु असे पंडितू धरोनी बाळकाचा हातू वळील ही व्यक्त आपणची. त्यावेळेस पंडित म्हणायचे गुरुजींना ज्ञानोबरायांच्या टायमाला. स्वतः गरज नव्हती, पण लहान लेकराचा हात धरून गुरुजींनी सुद्धा त्यांना ग ग गणपतीचं संपूर्ण असणारं शिकवावं. हे त्याच्या पाठीमागं चाला. पाच हजार वर्षापूर्वी ही परंपरा होती गुरुजी आणि शिष्याची. हो, पूर्ण ब्रह्म श्रीकृष्ण नाथ तोही म्हणवी गुरुभक्त, दुर्वास ऋषीची सेवा करीत नित्यमुक्ती लागवणी. भगवान कृष्णाला काय कमी होतो?
भगवान कृष्ण सुद्धा आपल्या गुरुजींच्या आश्रमामध्ये विद्या शिकण्याकरता गेलेले होते. त्याच्या पाठीमागं चला, प्रभू रामचंद्राला काय कमी होतं? प्रभू रामचंद्र सुद्धा ही परंपरा टिकावी असावी म्हणून वशिष्ठाच्या इथं प्रभू रामचंद्र सुद्धा वशिष्ठ ऋषींची त्यांनी सेवा असणारी केलेली आहे. हे विद्यादान सगळ्या दानामध्ये श्रेष्ठ आहे. दान बरीच आहे तो, पण विद्यादान सगळ्या दानामध्ये श्रेष्ठ आहे. हो, धन किती आहे? शरीररूपी धन आहे, संपत्तीरूपी धन आहे, पण विद्याधनम सर्वधनम प्रधानम. विद्यादान करणं ह्याच्यामध्ये काय फायदे आहेत बघा. आपलं धन आणि विद्याधन, ज्ञानरूपी धन तुलना करा. न चोर हार्यम न च राजहार्यम न भारतो भाज्यम न च भारकारी वये कृते वर्धते व नित्यम विद्याधनम सर्वधनम प्रधानम. या धनाचा आणि ह्या पैशारूपी धनाचा तुलना जर केली तर हे धन श्रेष्ठ आहे. विद्यादान करणं श्रेष्ठ असणार आहे. न चोर हार्यम, दुष्काळ जर पडला, एकटा जर मनुष्य असला, डोंगरातून जर निघाला, चोराची भीती असते. पण हे विद्यारूपी धन आहे ना, हे कुणी चोरून नेतं का हो? तुम्ही भरपूर असणारा पी एच डी झालेले आहेत, हे धन कुणी चोराची भीती नाही. बरं, या धनाला टॅक्स लागतं, इन्कम टॅक्स लागतं. कोणत्या धनाला? संपत्तीला. पण या धनाला टॅक्स लागत नाही. तुम्ही प्रमाणापेक्षा असणारं धन संपादन केलेलं आहे, टॅक्स नाही या धनाला. हो, न भारतो भाज्यम, ह्याच्या वाटण्या होत नाहीत. बाकीच्या धनाच्या वाटण्या होत्यात, बंगल्याच्या वाटण्या, पैशाच्या वाटण्या, जमिनीच्या वाटण्या, पण विद्यारूपी धनाची वाटणी असणारी होत नाही. विद्याधनम सर्वधनम प्रधानम. मग हे धन मिळवीत असताना तीन लोकांकडे जिम्मेदारी असते. सगळी जिम्मेदारी गुरुजनाकडेच नसते, काही जिम्मेदारी गुरुजनाकडे असते, काही जिम्मेदारी विद्यार्थ्याकडे असते, काही जिम्मेदारी पालकाकडे असणारी असते. मुलांनो लक्ष द्या बरं का, गुरुजनावर किती श्रद्धा पाहिजे हो. ज्ञानसुद्धा कधी मिळेल? भगवान गीतेमध्ये सांगतात, तद्विधी प्रणिपातेन. ते ज्ञान पाहिजे का? तिथं नतमस्तक व्हावं लागतं, उद्धटपणा चालत नसतो. कॉलेजमध्ये बघा, गुरुजींनी नुसतं शिकवून जायचं सध्याचं वातावरण. हो, ते हा तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानेनस्तत्वदर्शिनः. तिथं जाऊन तुम्ही मोठे आहेत, मी छोटा आहे, प्रश्न विचारावे, त्यांची घडल तेवढी सेवा असणारी करावी, नंतर आपल्याला ते ज्ञान मिळत असतं. मुलावर संस्कार, वडिलावर संस्कार, मगाच त्यांनी सांगितलं तात्यासाहेबांनी. एक एक मिनिटामध्ये छोटंसं तुम्हाला सांगतो.
एक मुलगा दररोज चोरी करायचा. मग त्याचा तो चोरी करण्याकरता पेरूच्या बागेत गेला. पेरूची मोठी बाग होती. मुलगा वर पेरूच्या झाडावर चढलेला आहे, त्यानं पिशवीमध्ये पेरू टाकलेले आहेत. इतक्यात शेतकरी जागा झाला, पळतच आला आणि मुलाला पकडलं. मुलाला पकडल्यानंतर खाली उतरलं, चल म्हणले तुला तुझ्या घरी घेऊन जातो, तुझ्या वडिलाला सांगतो चोरी केलेले आहे म्हणून. त्यानं सांगितलं मला घरी नेऊन उपयोग नाही म्हणले, कारण का सध्या माझे पप्पा घरी नाहीत म्हणले. मग कुठे आहेत? तो का त्या झाडावर आहेत म्हणले. म्हणजे दोघं जण चोरी करायला गेलेले होते. हो, कसे संस्कार राहतील? वडिलांनी सुद्धा आपल्या मुलाला तंबाखूची पुडी आण म्हणून कधी सांगायचं का हो? नाही. बिडी आण म्हणून सांगायचं का? नाही. बरेच लोक म्हणतात पोरगं बिघडल्यावर म्हणतात पोरगं बिघडलं, पण मी म्हणतो पोरगा बिघडलं नाही, बिघडिवलं, घरच्यांनी बिघडिवलं. लहानपणी मुलाच्या हातात आपण काय दिलं, लहानपणी मुलाला संस्कार कसे असणारे केले. म्हणून संपूर्ण धनामध्ये विद्यारूपी धन श्रेष्ठ आहे. आपल्या गावामध्ये गुणीजन असणाऱ्या विद्यार्थ्याचा, गुणवान असणाऱ्या शिक्षकाकडनं त्यांनी मार्गदर्शन केलं, हाडाचे काडं केली आणि त्यांनी मार्गदर्शन केल्यामुळं आजचा असणारा प्रसंग हा सोहळा आपल्याला गावकऱ्याला पाहण्याकरता मिळाला. ज्या असणारी शिक्षकांनी त्यांना धन्यवाद असणारं माझ्यातर्फे देऊ. ज्या असणाऱ्या विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले त्यांनाही धन्यता असणारी देऊ. हो, आणि हीच असणारी परंपरा आपल्या गावामध्ये राहावी. साहेबांनी सांगितल्यासारखं गावाचंही लक्ष, पालकांचंही असणारं लक्ष, शिक्षक तर तयारच आहेत आणि विद्यार्थ्यांनी रात्रंदिवस अभ्यास करून यश असणारं संपादन करावं. पुन्हा एकदा ज्या परंपरेमध्ये आपली परंपरा बाकीचे देश आणि भारतीय देश फार फरक आहे. भारतामध्ये असणारी संस्कृती आणि बाकीच्या देशामध्ये संस्कृती जमीन आसमानचा, ही नातं गुरु शिष्याचं बाकीच्या देशामध्ये नाही, आपल्याच असणाऱ्या देशामध्ये आहे. हो, धौम्य ऋषी होऊन गेले, किती श्रद्धा. व दोन मिनिटामध्ये सांगतो, कारण मला सवय आहे, प्रवचन असलं तर तासभर, कीर्तन असलं तर दोन तास, फक्त इथं दोन मिनिटात फक्त मी सांगतो. धौम्य ऋषी होऊन गेले, त्यांना दोन तीन शिष्य होते. पूर्वी अवघड होतं बघा, पूर्वी शिष्यांना गुरुकडे जायचं होतं, विद्याभ्यास शिकण्याकरता संकुलन वगैरे राहायचं. आणि धौम्य ऋषीला दोन तीन शिष्य आश्रमात गेले आणि परीक्षा घेण्याचं ठरवलं. परीक्षा घेण्याचं एकाला सांगितलं, अरे तू काय करतो म्हणले, सेवा तर करतो पण जेवण कुठं करतो? नाही म्हणले गुरु महाराज, मी गाईचं दूध पितो म्हणले आणि मधुकरी मागून जेवण करतो. गुरुजींनी परीक्षा घेण्याकरता काय केलं हो, मधुकरी मागा जेवढी मागितले ना इथं आणून ठेव.
त्या उपमन्यानं मधुकरी मागितलेली गुरुजी पुढं ठेवली आणि मनानं काय खायची ताकद आहे, एवढी श्रद्धा. त्याला दिलीच नाही मधुकरी. आठ दिवस झाला तरी तो चांगलाच आहे, वाळलेला नाही, सुकलेला नाही. गुरुजींनी विचारलं, अरे विद्यार्थ्या, तू आता काय जेवण करतो? मी तर तुला मधुकरी दिली नाही. नाही नाही म्हणले गुरुजी, डबल मागतो म्हणले गावात. कोणी सांगितलं म्हणले तुला डबल मागायची? डबल मागायचं नाही. बर, असं जर केलं तर विद्यार्थी राहील का शाळेत? नंतर पुन्हा आठ दिवसानं विचारलं, आता तू काय खातो? त्यानं सांगितलं, गुरुजी गाईचं दूध पितो म्हणले मी. गाई सांभाळतो ना, गाईचं दूध पितो. कोणी सांगितलं तुला प्यायचं? गाईचंही दूध बंद असणार केलं. पुन्हा विचारलं, आता काय करतो? दूध पित नाही, पण वासरं पित असताना फेस पितो म्हणले ती गळाल्याला, तोही प्यायचा नाही. परीक्षा घेतली बरं का, परीक्षेमध्ये पास झाला. आता काहीच करायचं नाही. त्या उपमन्याला काय झालं, भूक तर लागली, त्यानं रोटीचा रुचिकच पेलं रानात आणि डोळे सगळे गेले, खड्ड्यात असणारा पडला. गुरुजी तसेच होते ना, आणि पळत गेले धौम्यावर, तू कुठं आहे, तू कुठं आहे? त्यांनी सांगितलं, गुरु महाराज मी खड्ड्यामध्ये पडलेलो आहे. त्यांना वर काढलं, अश्विनी देवाचं चिंतन केलं, नेत्र असणारे दिले. मग एवढी श्रद्धा आपल्या गुरुजनावर. कल्याण कोणाचं होतं? कल्याणाचंच कल्याण होतं बरं का, कुणाचंही कल्याण होतं नाही. कल्याण कुणाचा शिष्य होता? रामदास स्वामीचा. रामदास स्वामीने परीक्षा घेतली, शेवटी कल्याणाचंच कल्याण असणारं झालं. जाऊ द्या, आपल्या गुरुजनावर श्रद्धा असावी, आईवडिलावर श्रद्धा असावी. आपल्याकडनं देशाची सेवा, आईवडिलाची सेवा, गुरुजनांची सेवा, थोर मोठ्यांची सेवा जीवनामध्ये घडावी. आपलं कोट कल्याण झाल्याशिवाय राहणार.